सोन्याचा भाव थेट कोसळला की कोसळणार? रशियाने डॉलरला दिलेला मोठा झटका आणि त्याचा थेट परिणाम गोल्ड रेटवर. जगात अनेक देश आता अमेरिकन डॉलरवर अवलंबून राहायचं कमी करत आहेत. रशिया आणि काही ब्रिक्स देश स्वतःच्या चलनात व्यवहार वाढवत आहेत. जर डॉलरची जागतिक ताकद कमी झाली तर गुंतवणूकदार सोन्याकडे वळतील की सोन्याची मागणी कमी होईल? सध्या भारतात सोन्याचा दर जवळपास 1 लाखाच्या आसपास पोहोचला आहे. पण जर जागतिक अर्थव्यवस्थेत मोठी उलथापालथ झाली तर गोल्ड थेट 1 लाखाच्या खाली येऊ शकतो का? इतिहास सांगतो, जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा सोनं कमकुवत होतं आणि जेव्हा डॉलर घसरतो तेव्हा सोनं उंच भरारी घेतं. मग रशियाच्या या धोरणामुळे डॉलर कमजोर होणार आणि त्याचा सोन्यावर नेमका काय परिणाम होईल, याबाबत आपली प्रक्रिया नक्की कॉमेंट करून सांगा.